चला तर तुम्हाला दाखवते आज आमचा कोबी. आज बाजारला मी कोबी काढलाय, घेऊन गेले तर. किती मस्त आहे, तिथपर्यंत आहे. काहींना गट्टे आले. 3.5 महिन्यात कोबी येतो काढायला. किती मस्त. इकडं काढायला आलेत आणि इकडून इथून इकडं टप्प्याटप्प्याने लावलेले आहेत, तीन टप्प्याने, म्हणजे सारा एकटी येतो ना इकायला, त्याच्यामुळं. इकडं आलेत गट्टे, इकडं सकाळी काढलेत बाजारला. मला तर तुम्हाला दाखवते कपाशी. हे बघ, कसली खतरनाक आहे, माझ्या डोक्याच्या वर आहे. बघू शकता, काहींना कैऱ्या लागल्यात, काहींना फुलं येतात, काहींना पाते. पूर्ण दिसत पण नाही, माणूस पण दिसत नाही या कपाशीत. किती मोठाली कपाशी. या कपाशीची व्हरायटी आहे संकेत 11 काय. बघू शकता कसली खतरनाक आहे. इथून तर ते शेवट ते ऊसापर्यंत, तिथं इथपर्यंत कपाशी आहे, सगळी कपाशी. 1.5 एकर इथं, 1.5 एकर आणि घरापाशी 1.5 एकर, 3 एकर. सर, 3 एकर कपाशी केलेली. कसली खतरनाक, सारी अशी हिची. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईबर करा.